लाडकी बहीण आणि इतर योजनाबद्दल आमदार बालाजी कल्याणकर यांनी केले मार्गदर्शन. आपण पाहत आहात Neta Nagri News channel. Neta Nagri News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा व बेल आयकॉनला क्लिक करा. नुकतीच नांदेडमध्ये शिवसेना शिंदे गटाची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी नांदेड मतदारसंघाचे विद्यमान आमदार बालाजीराव कल्याणकर रिटेक. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी नांदेड मतदारसंघाचे विद्यमान आमदार बालाजीराव कल्याणकर हे होते. या बैठकीत जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष, महिला अध्यक्षा सह शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उपस्थित पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी अध्यक्ष समारोपात नांदेडचे लोकप्रिय आमदार बालाजीराव कल्याणकर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसह इतर योजनेची माहिती उपस्थित पदाधिकाऱ्यांना दिली. राज्यात शिंदे सरकारचं काम अतिशय चांगल्या प्रकारे चालू असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. पहा नेतानगरीचे सविस्तर वृत्त.
नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री लाडकी बहीण जी आज मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये ही योजना जाहीर झाली, तशीच युवकाला सुद्धा, युवक पिढीला जे बेरोजगार आहे त्याला सुद्धा शासनाने सरकारने मदत केलेली आहे. आज जे बैठकला हे आयोजित केलेली आहे, बैठकीला जिल्हा प्रमुखनी आणि तालुका प्रमुख, शहर प्रमुख, सर्व जिल्हा महिला अधिकारी यांनी जे छोट्या खानी मेन मुख्य पदाधिकारीची बैठक आयोजित केलेली आहे आणि बैठकीला सगळ्यांनीच मार्गदर्शन केलं. तसंच मार्गदर्शन कसं म्हणजे या योजनेचं रूप काय आहे आणि त्या हिशोबानं सगळ्यांनीच सांगितलं याला काय काय मदत लागते आणि लोकांपर्यंत ही योजना पोहोचली पाहिजेत या हेतूने आज मार्गदर्शन झालेलं आहे. जनतेचा फायदा झाला पाहिजे, जनतेच्या लास्ट टोकापर्यंत ही योजना गेली पाहिजे या हेतूने आज ही बैठक आयोजित केलेली आहे. तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं मतदारसंघ वाईज अशा बैठका आयोजित केल्या जातील आणि आमच्या पक्षाकडून आणि सगळं योजना जनतेपर्यंत, सामान्य जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत. आज एवढ्या चांगल्या योजना दिलेल्या आहेत. शेतकऱ्यासाठी सुद्धा आज वीज मोफत जी आहे ती सरकारने दिलेली आहे. बरेच काही अशा 2-4 योजना आहेत. शिक्षणासाठी सुद्धा मोफत केलेलं आहे मुलीसाठी. म्हणजे ही योजना एवढ्या चांगल्या योजना आहेत, त्याच्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबाचं आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबाचं, उपमुख्यमंत्री अजित पवारचं याचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. एवढ्या चांगल्या योजना आज सामान्यच्या जनतेच्या योजना आज जनतेपर्यंत पोहोचण्याच्या ही योजना आज त्याने महापावसाळी अधिवेशनामध्ये जाहीर केलेली आहेत. ही योजना.